येवल्यामध्ये अज्ञात वाहनाच्या धडकेमध्ये एक जण ठार झालाय. मनमाड रोडवरील बस स्थानकासमोरची ही घटना आहे. येवला शहरातील बसस्थानक समोरील मनमाड रोडवर अज्ञात वाहनानं धडक दिल्यानं एक जण जागीच ठार झाल्याची घटना घडली. या अज्ञात वाहनाचा तपास सध्या पोलीस करतायत. मनमाड बसस्थानकासमोरची ही घटना आहे. हा अपघात झालाय. मनमाड रोडवरील बसस्थानक समोर ही घटना घडली आहे. येवल्यामध्ये अज्ञात वाहनाच्या धडकेमध्ये एक जण ठार झालेला आहे. मनमाड रोडवरील बसस्थानक समोरची ही घटना आहे. पोलीस सध्या तपास करत आहेत. या अज्ञात वाहनानं या तरुणाला धडक दिलेली आहे आणि हा वाहन चालक पसार झालाय. दरम्यान येवला पोलीस या संपूर्ण घटनेची चौकशी आणि तपास करत आहेत. बसस्थानकासमोरील मनमाड रोडवर अज्ञात वाहनानं धडक दिल्यानं एक जण जागीच ठार झालाय. नरेंद्र बटाव आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. नरेंद्र, काय नेमका प्रकार आहे, कधीची घटना आहे?
हो, नक्कीच तेजस, आज सकाळच्या सुमारास येवला शहरातील बस स्टँड समोरील मनमाड रोडवर एक अज्ञात व्यक्ती पायी चाललेला असताना अज्ञात वाहनाने त्यांना धडक दिल्यानंतर जागीच ठार झाल्याची घटना घडली आहे. तरी येवला शहर पोलीस या माणसासह अज्ञात वाहनाचा तपास करतायत. तेजस.
अगदी धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर येवल्यामध्ये अज्ञात वाहनाच्या धडकेमध्ये एक जण ठार झालेला आहे. पोलीस सध्या त्याचा तपास करतायत. मनमाड रोडवरील बसस्थानकासमोरची ही घटना आहे. एका अज्ञात वाहन चालकानं एका व्यक्तीला उडवलेलं आहे आणि त्याच्यामध्येच त्याचा जागीच मृत्यू झालेला आहे. हा अज्ञात वाहन चालक कोण आहे याबाबतची काहीही माहिती नाही आहे. सध्या CCTVच्या माध्यमातून आणि प्रत्यक्षदर्शी यांनी जी घटना पाहिलेली आहे त्यांच्यामार्फत सध्या पोलीस चौकशी करतायत, तपास करतायत. मात्र ही जी घटना आहे ती येवल्यातल्या मनमाड रोडवरील बसस्थानकासमोरची घटना आहे आणि जो अज्ञात व्यक्ती आहे त्याचा जागीच मृत्यू झाला आहे.